शिवसेना उबाठामधून तिथून निवडणूक लढू शकतो.
वास्तविक पाहता माझं जे खडकवासल्यामध्ये मी इच्छुक आहे हा दोन हजार चौदामध्ये मनसेमध्ये असताना सुद्धा होतो, कारण त्याच वेळेस दोन हजार चौदाला मी माझा हडपसर नाना भानगिरेंसाठी मोकळा सोडला होता आणि मी खडकवासल्यामध्ये तयारी केली होती. परंतु पक्षांतर्गत कुरघोडीमुळं मला त्या ठिकाणी अगदी शेवटच्या क्षणाला माझं तिकीट कट झालं. त्यामुळे मी दोन हजार चौदालासुद्धा म्हणजे अगदी दहा वर्षापूर्वीसुद्धा मी खडकवासला मतदारसंघामध्ये शिवगंगा खोरा असेल, खडकवासला असेल, खडकवासल्याच्या दोन्ही बाजू असतील, ह्या संपूर्णपणे मी या भागामध्ये त्याच वेळेस दोन हजार चौदा साली पण फिरलेलो आहे. त्या भागामध्ये माझेसुद्धा नातेसंबंध, मी त्या भागामध्ये स्वखर्चातून रस्ते केलेले आहेत शिवगंगा खोऱ्यात आणि खडकवासल्यामध्ये. त्यामुळं मला वाटतं की ती लोकं आहेत. अगदी खडकवासल्याच्या तालमीचा जरी तुम्ही प्रश्न घेतला तर खडकवासल्याची तालीम जी आहे ती मी स्वतः स्वखर्चातून बांधून दिलेली आहे. त्याच्यामध्ये पूर्णपणे स्लॅब वगैरे जो आहे तो सगळा मी त्यावेळेस दोन हजार चौदाला सुद्धा करून दिला होता. त्यामुळे नातेसंबंध आणि माझं स्वतःचं वलयसुद्धा त्या भागामध्ये आहे. आणि मग म्हणून मी आत्ता पण दोन हजार एकोणीसला सुद्धा त्या मतदारसंघामध्ये प्रयत्न न करता मी मला साहेबांनी सांगितलं हडपसरमध्ये तयारी कर, मी हडपसरमध्ये तयारी केली होती.
अ, तुम्ही पक्षाच्या वरिष्ठ लोकांना भेटलायत का, सांगितलंय का, याबाबतची मागणी केली आहे का? कारण का महाविकास आघाडी म्हणून अ, एकत्र असताना अ, कुठेतरी ही जागा सुटेल असं चिन्ह दिसत आहेत का?
मी माननीय उद्धव साहेब असतील, माननीय संजय राऊत साहेब असतील, आदित्य साहेब असतील किंवा सचिन अय्यर साहेब असतील जे संपर्क प्रमुख आहेत, आदित्य शिरोडकर साहेब आहेत, त्या सगळ्यांसोबत या मतदारसंघाच्या संदर्भात बोललेलो आहे. कारण पुण्यामध्ये स्ट्रॉंग पॉईंट शिवसेनेचे जर दोनच ठिकाणी होऊ शकतील, एक तर कोथरूड आणि दुसरा खडकवासल्यामध्ये. कारण इतर ठिकाणी मला वाटतं महाविकास आघाडीच्या लोकांनी बऱ्यापैकी काम पण चालू केलं आहे. आणि जर खडकवासला हा शिवसेनेला सुटला, जर खडकवासल्याचा तुम्ही अगदी ग्राउंड लेवलचा जरी अभ्यास केला तरी आज खडकवासल्यामध्ये आत्तापर्यंत तीन टर्म कंटिन्यू जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समित्यांचे सदस्य हे ग्राउंड लेवलला त्या त्या भागामध्ये अनेक ग्रामपंचायती, शिवगंगा खोऱ्यापासून तर खडकवासल्याच्या अगदी टोकापर्यंत तीन वर्ष सलग पंधरा वर्ष झेडपी सदस्यसहित सगळी शिवसेना आहे. त्यामुळं शिवसेना खडकवासल्याच्या ग्रामीण भागामध्ये तळागाळामध्ये पोचलेली आहे. आणि जो माझा भाग येतो, जो शहरी भाग म्हणून खडकवासल्याचा पाहिला जातो, त्या भागामध्ये गेल्या पाच सात वर्षापासून मी नगरसेवक म्हणून काम करतो आहे. त्यामुळे मला वाटतं की जो धनकवडी बालाजीनगरचा एक लाख अठ्ठावीस हजाराचा धनकवडी बालाजीनगर आणि कात्रज हा एक लाख अठ्ठावीस हजाराच्या या संपूर्ण मतदारामध्ये काम त्या ठिकाणी चांगलं आहे. मग तो भाग आणि हा ग्रामीण पट्ट्यातला जुना शिवसैनिकांचा, अजून शिवसैनिक जुना जो उद्धव बाळासाहेब ठाकरे बरोबर होता तो शिवसैनिक आजही जो मी गेल्या दोन महिन्यापासून या भागामध्ये फिरतोय त्या भागामध्ये तो शिवसैनिक आजही त्या जागेवरती आहे.
सुप्रिया सुळेंना मोठं लीड खडकवासातून मिळालं होतं. सचिन दोडके तयारी करतायत, सचिन दोडके.
नाही, सुप्रियाताईंना तिकडे लीड नाही मिळालेलं, बावीस हजारांनी सुनेत्राताईंना लीड मिळालेलं आहे.
आणि माझ्या भागामध्ये ज्या भागामध्ये मी नगरसेवक आहे त्या भागामध्ये सुप्रियाताईंना लीड मिळालेली आहे.
सचिन दोडके तयारी करतायत.
आणि यांना इवन अगदी आपले खासदार अमोल कोल्हे यांनासुद्धा माझ्या भागातनं लीड मिळालेली आहे.
सचिन दोडके बरेच दिवस तयारी करतायत. अ, एकंदर महाविकास आघाडीमध्ये तुम्ही ही जागा मागितल्यानंतर कुठेतरी धुसफूस तयार होईल किंवा महाविकास आघाडीमध्ये अ, वातावरण बिघडेल पुण्यातलं, असं वाटत नाही?
नाही, हे वरिष्ठ लेवलला ठरवतील. मग त्याच्यामध्ये आदरणीय शरद पवार साहेब असतील, काँग्रेसचे नेते असतील किंवा शिवसेनेचे नेते असतील, हे त्या गोष्टींमध्ये ते ठरवतील काय करायचं काय नाही करायचं. तो माझ्या यातला पण मी एक या भागामध्ये खडकवासल्यामधून मी इच्छुक आहे आणि मी स्ट्रॉंगली खडकवासला लढून तो खेचून आणू शकतो या पद्धतीने मी वरती सांगितलं
आपल्या आपल्यासोबतच आपल्या पक्षामध्ये अनेक इच्छुक आहेत, त्यांना कसं तुम्ही हाताळता?
लढल्यावर
आहे. इच्छुक आहेत पण सगळे संपर्कामध्ये आहेत, कुठलाही इच्छुक माझ्या संपर्कामध्ये नाही असं नाही आहे. आमच्या रोजच्या गाठीभेटी होतात. आत्तासुद्धा आम्ही एक तासाभरापूर्वी सगळे इच्छुक जे असतील चार पाच जण आम्ही ते चार पाच जण आम्ही सगळे सोबत होतो. आणि त्याच्यामध्ये वरिष्ठांच्या हातामध्ये आहे शेवटी इच्छुक पक्षामध्ये असणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. आणि त्या जागेवरती जर कुणी दावा करत असेल तर शेवटी पक्ष ठरवेल कुणाला द्यायचं.
जागा नाही सुटली तर कुठल्याही महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं काम करणार की लढ?
शंभर टक्के करणार, शंभर टक्के का नाही करणार. मी माझा मेन टार्गेट विधानसभेसोबतच पुणे महानगरपालिकासुद्धा आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा जर जास्तीत जास्त महाविकास आघाडीचे युती राहिली आणि महाविकास आघाडीची जर सत्ता आणण्यासाठी मी कुठंतरी त्याच्यामध्ये कारणी पडलो तर मला वाटतं ते अतिशय चांगलं होईल. आणि मला मी जे काही पुढं तीन प्रभाग आहेत माझ्याकडं, हे तिन्ही प्रभाग छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न जे आत्ता पूर्वी जे झाले होते, ज्या ज्या संपूर्णपणे रचना झालेली आहेत, ह्या छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न या तिन्ही प्रभागावर तुम्ही कॉन्सन्ट्रेट केलं तर महाविकास आघाडीचे जे काही तिथं त्या ठिकाणी साधारण बारा नगरसेवकांचं होतं आहे, तर बारा नगरसेवकांमध्ये महाविकास आघाडीचे कमीत कमी आठ नगरसेवक तरी त्या ठिकाणी निवडून येऊ शकतील, अशा प्रकारचं नियोजन आहे.
आता तुम्ही अ, वंचितमधून लोकसभा लढवली होती, त्यानंतर अ, जेव्हा तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळेस वंचितच्या कार्यकर्त्यांकडून असा आरोप करण्यात आलेला होता की जे अ, वंचित सोबत झालं तेच आता शिवसेनेबरोबर होणार आहे. कसं बघताय या वक्तव्याकडे?
तर ते प्रत्येकाने प्रत्येकाचे ॲलिगेशन्स, मला वाटतं की पुणे शहरामध्ये चार चार पक्ष बदलणारे लोक आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये माझ्यापेक्षा मोठी मोठी लोकं आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये हे प्रश्नचिन्ह उभं राहत नाही आहे. माझ्या बाबतीमध्ये का, कारण जो मार्केटमध्ये टिकता है ना वो ज़्यादा चलता है, असे ठीक.
पण तुम्ही म्हणाले होते शेवटच्या श्वासापर्यंत
निवडणुकीच्या तोंडावर.
आता शेवटचा श्वास माझा तिथं त्यांनीच घ्यायचा प्रयत्न केला, त्याला काय करणार मी तरी बाबा.
वंचित सोडणार नाही.
आता शेवटी तो विषय झाला, आता त्याच्यामध्ये बोलण्यात काही अर्थ नाही आहे. त्यांनीसुद्धा त्या गोष्टी सगळ्या स्वीकारलेल्या आहेत, मी सुद्धा स्वीकारलेल्या आहेत. आणि आता श्वासापर्यंत किंवा डोळे बंद असेपर्यंत जे काय आहे त्या आता म अनेक लोक काय काय बोलतात. बरं, मी त्यावेळेस बोललो, मी जे म्हणलो होतं की जर मी ज्या पद्धतीने तिथं मला मतदान होईल, मी निवडून येईल, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आता त्या गोष्टी आता संपलेल्या आहेत. तीन महिने त्या सगळ्या विषयाला झालेत आणि आता मला वाटतं की एक नवीन अध्याय माझ्यासमोर आहे विधानसभेचा, त्यानंतर महानगरपालिका आहे. त्यामुळं वरिष्ठ जो माझ्यावरती जबाबदारी देतील, आता मला राज्य संघटक त्यांनी केलेलं आहे आणि मला वाटतं की पुणे शहरामधून मी एकटाच राज्य संघटक आहे. माझ्यावरती राज्य संघटकाची जबाबदारी, मोठी जबाबदारी माझ्यावरती पक्षाने दिलेली आहे. तरी पण मी अजूनही खडकवासला विधानसभेवरती काम करतो आहे.
इथं येतोय का पण व्यवस्थित श्वास घेता येतोय शिवसेनेमध्ये का? इथं पण काय कोंडतोय का?
येतो ना, का नाही. शिवसेना, मी मूळचा शिवसैनिक आहे. मी दोन हजार सहापर्यंत शिवसेनेमध्ये होतो. ज्यावेळेस मनसे तयार झाली, अगदी अवघे चार महिन्या अगोदर मी मनसेमध्ये गेलो. मी शिवसेनेत होतो तरीसुद्धा राजसाहेबांचा समर्थक म्हणून होतो आणि त्यावेळेस मी साहेबांबरोबर गेलो. परंतु माझं जे मूळचं फाउंडेशन होतं हे नगरसेवक पदाचं, हे शिवसेनेमध्ये झालेलं आहे.
मनसेचं काय वातावरण दिसतंय तुम्ही सोडल्यानंतर? कारण का मनसे जे लोक
नाही, आता तुम्हा लोकांना माहिती असेल ते, आता मी काय सांगू शकतो ते नाही, मी नाही सांगू शकत.
तुम्ही तर अनालिसिस काय वाटतंय विधानसभेसाठी?
आता ते मला वाटतं की साहेब पुण्यात आले की जाहीर करतील नावं, की त्यांनी पटपट पटपट कामं चालू केली पाहिजेत लगेच.
अच्छा, येतील चांगले दिवस साहेबांच्या पक्षाला. तुम्ही बरेच दिवस काम.
शुभेच्छा आहेत आमच्या, आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना. पण मला वाटतं साहेबां साहेबांना शुभेच्छा आहेत आहेत त्याबरोबर पुण्यातल्या ज्यांना साहेब जाहीर करतील त्यांनी लवकरात लवकर पायाला भिंगरी बांधून फिरलं पाहिजे.
अच्छा,
ठीक.
ओके.